आपण एखाद्या गोष्टीत फेल झालो तर आपलं आयुष्य संपलं असं किती जणांना वाटतं? खरं तर फेल होणं ही आपल्या ग्रोथची सुरुवात असते. जगप्रसिद्ध कोच, ज्याला मी माझ्या स्वतःचा मेंटॉर सुद्धा मानतो, टोनी रॉबिन्स, तो असं म्हणतो, फेल्युअर हा एक फीडबॅक आहे. जे जितक्या जास्त वेळा फेल होतात ते त्याच्याहून अनेक पटीने यशस्वी होतात. आपण एक गोष्ट कायम ऐकली असेल की फिनिक्स पक्षी हा राखेतनं भरारी घेतो, त्याप्रमाणे त्या व्यक्तीची वाटचाल सुरू होते. ग्रोथ म्हणजे काय? तुम्ही तुमचा कम्फर्ट झोन सोडणं. सोपं उदाहरण देतो. आपण जर रोज सूर्यनमस्कार मारले तर आपली महिन्याभराने किंवा 6 महिन्याने किंवा वर्षभराने आपली जशी शरीर यष्टी असेल तशी आता नसेल. हे आपण रोज थोडं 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 अनकम्फर्टेबल होत गेलो तर आपल्यातला हा झालेला बदल आपल्याला दिसून येतो. माझ्या बाबतीतही काही असंच झालं होतं. मीही माझ्या एका स्वतःच्या कोचिंग मॉडेलवरती प्रयत्न करत होतो काही वर्षापूर्वी आणि ते वर्कआउट होत नव्हतं. कितीतरी वेळा प्रयत्न केले तरी ते फेल होत होतो आणि त्याच्यानंतर काही गोष्टी घडल्या आणि त्याच्यानंतर मी पुन्हा त्याच्यावरती काम करायला लागलो आणि त्यानंतर मी यशस्वी झालो. हा मला आलेला सगळ्यात मोठा फरक मला जो जाणवलेला तो आहे हा आहे. तुम्हाला तुमचं कुठलं फेल्युअर तुम्हाला असं जाणवतं का की ज्याच्यातनं मी खूप काही शिकलोय, जो तुमचा टर्निंग पॉइंट ठरलाय? ते मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. मला ते वाचायला खूप आवडतात. धन्यवाद.